Shiv Sena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे आणि शिवसेना प्रमुख होते किंवा आता शिवसेना पक्षप्रमुख आहे, त्यांचा वाढदिवस महाराष्ट्रात शिवसैनिक चाहता वर्ग वर्ग मोठ्या प्रमाणात साजरा करतो. विविध सामाजिक राजकीय उपक्रम त्या दिवशी केले जातात. पण रायगड जिल्ह्यात जी दरड कोसळून असंख्य लोक मृत्यू पावल्याची दुर्घटना घडली, त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी जाहीर केलं की अशा दुःखद वातावरणामध्ये आपण वाढदिवस साजरा करणार नाही, पण सामाजिक उपक्रम ज्यांना करायचे त्या निमित्तानं त्यांनी ते साजरे करावे. उद्धव ठाकरे हे या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणातले एक अत्यंत महत्त्वाचे असे नेते आहेत. आजही महाराष्ट्राचं राजकारण हे उद्धव ठाकरे यांना केंद्रस्थानी ठेवूनच घडवलं जात आहे किंवा बिघडवलं जात आहे, हे गेल्या वर्षभरातल्या घटनांनी आपण पाहिलं असेल. उद्धव ठाकरे एक झुंजार आणि संघर्ष करणारे नेते आहेत, लढवय्ये नेते आहेत. अनेक वर्ष ते पक्षाचं नेतृत्व करतायत, मार्गदर्शन करतायत. आज संपूर्ण राज्यातून त्यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. माझ्यासारखा नेता हा त्यांचा जवळचा मित्र आहे. अनेक वर्ष मी त्यांच्यावर काम करतो. अत्यंत चिकाटीनं, दिलदारीनं, मोकळ्या मनानं काम करणारा हा नेता आहे. आपल्या नेतृत्वामुळे या महाराष्ट्राला आणि समाजाला दिशा मिळावी ही त्यांची भूमिका कायम राहील. विशेषतः करोना काळामध्ये संपूर्ण जग संकटात असताना महाराष्ट्रात त्यांनी जे नेतृत्व केलं मुख्यमंत्री म्हणून, त्याची दखल जगाने घेतली. मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जे काम केलं त्याच्यामुळे महाराष्ट्रात कमीत कमी हानी झाली. मनुष्यहानी इतर बाबतीत कमीत कमी आपल्याला या सामोरं जावं लागलं. त्यांनी कधी सांगितलं नाही की थाळ्या किंवा टाळ्या किंवा घंटा बडवून करोना दूर होईल. त्यांनी वैद्यकीय फौजा यंत्रणा उभी केली, एक व्यवस्था निर्माण केली आणि त्या व्यवस्थेवर स्वतः लक्ष ठेवून त्यांनी या राज्यातील लोकांचे प्राण वाचवले. काही नतद्रष्ट लोकांनी त्यांचं सरकार पाडलं, त्याची चिंता नाही, आम्ही सरकार परत आणू. शिवसेना फोडली, चिंता नाही, शिवसेना पुन्हा उभी करू त्यांच्या नेतृत्वाखाली. अशा प्रकारच्या शुभेच्छा मी आज त्यांना देतो.
सर, मुलाखतीचा पुढचा भाग आल्यानंतर बावनकुळेंनी टीका केली, उद्धव ठाकरेंना अल्झायमर झाला अशा पद्धतीने.
कोण बावनकुळे? बावनकुळे कोण? कोणाच्या प्रतिक्रियेवरती किंवा क्रियेवरती प्रतिक्रिया द्यायची हे आम्हाला शिवसेना प्रमुखांनी शिकवलेलं आहे. आपली लायकी आहे का उद्धव ठाकरे यांच्यासारख्या नेत्यावरती अशा प्रकारे टीका करण्याची? बावनकुळे आपण फार तर एक मंत्री होता, स्वतःचा एक पक्ष काढा आणि चालवून दाखवा.
आयत्या बिळावर रगोटा मारून आपण ज्या त्या पदावरती आहात तोपर्यंत तुम्हाला बोलण्याचा अधिकार प्राप्त झाला असेल बरं का, स्वतःचा एक पक्ष काढा. आज जे जे उद्धव ठाकरेंवरती टीका करतायत किंवा त्यांच्या मुलाखतीवर टीका करतायत, मग ते मिंदे गटाचे नेते असतील किंवा अन्य फुटीर गटाचे नेते असतील, यांनी स्वतःचा पक्ष काढावा आणि तो पक्ष चालवून दाखवावा आणि अशी संकटं झेलून दाखवावी. मग आम्ही बावनकुळ्यांवरती मी स्वतः जाऊन त्यांचा सत्कार करेन.
सर, म- मणिपूरच्या विषयावरून काल संसदेमध्ये, लोकसभेमध्ये अ, विरोधकांनी मणिपूर मणिपूरच्या घटनेमुळं पंतप्रधान आता बोलावं लागणार आहे.
पाहू आम्ही आज त्याच्यावर चर्चा करू. आप बोलिए.
सर, सबसे पहले तो आज काला दिवस को लेकर आपको काले कपड़े पहन के जा रहे हैं, उसका मकसद मकसद सर और प्रधानमंत्री संबोधन
ब्लैक. <laughs>
हाँ, और प्रधानमंत्री के संबोधन को लेकर अड़े खड़े हैं सर, दोनों को लेकर।
हाँ, बात ऐसी है कि लगभग आठ दिन हो गए संसद चल रही है, लेकिन संसद नहीं चली इसकी योजना सरकार की तरफ से बनाई जाती है. मणिपुर की हिंसा ये कोई सामान्य घटना नहीं है. मणिपुर के बाद मिजोरम में लोग सड़क पर उतर आए हैं. नॉर्थ ईस्ट के जो राज्य है वहाँ की जो सीमाएं हैं ये बहुत ही संवेदनशील इलाका है और लगभग पचास साठ साल से हम देख रहे हैं. जम्मू कश्मीर से भी अगर कोई संवेदनशील इलाका होगा तो हमारे नॉर्थ ईस्ट के सात राज्य हैं. हमने आसाम में देखा है, हमने मिजोरम नागालैंड में देखा है, अब अभी हम मणिपुर में देख रहे हैं. प्रधानमंत्री की जिम्मेदारी बनती है कि मणिपुर में जो हो रहा है और आप जो करने जा रहे हैं हिंसा को नियंत्रण रखने के लिए, उस बारे में अगर हमारे प्रधानमंत्री जी सदन में आते और अपनी बात रखते तो जरूर ये देश के लिए, लोकतंत्र के लिए और दोनों सदनों के लिए गरिमा की बात होती. लेकिन मुझे मालूम नहीं कि प्रधानमंत्री जी ने मणिपुर पर बोलना सदन में क्यों अवॉइड किया, क्यों टाला है. उनके एडवाइजर कौन है, उनको कौन एडवाइस करता है, ये चिंता की बात है. अगर किसी ने उनको एडवाइस किया है कि आप सदन में मत बोलिए मणिपुर के ऊपर, तो मुझे लगता है ये देश के एकता के साथ एक खिलवाड़ है. आज मणिपुर में राजनीति करने का <clears throat> समय नहीं है, चाहे विपक्ष हो चाहे सत्ताधारी हो. आप मणिपुर की आग अगर पूरे नॉर्थ ईस्ट में फैल गई तो आप राजनीति करने लायक हम नहीं बचेंगे. हम स, मैं सभी के बारे में बोल रहा हूँ. इसीलिए आज हमने फिर एक बार प्रधानमंत्री जी का और सरकार का ध्यान आकर्षित करने के लिए ब्लैक डे मनाने का ऐलान किया है और हम करेंगे.
सर, देखा जा रहा है विपक्ष मणिपुर का मुद्दा उठा रहा है, बीजेपी तमाम जो विपक्ष की स्टेट है जिसमें रूल कर रही है उसका मुद्दा उठा रहा है, तो ये मेरा अपराध तेरा अपराध करके सर।
देखिए, ये ये तेरा वर्सेस मेरा जो चल रहा है ये अच्छा शासन का काम नहीं है. अच्छा रूलर जो होता है ये तेरा मेरा नहीं करता है. बात मणिपुर से शुरू होगी, आप मणिपुर पे बात करिए, बाद में और राज्यों की ओर हम भी बात करेंगे.
इंडियन मुजाहिदीन और ईस्ट इंडिया कंपनी कहा, आज सिद्धारमैया भी हैं, उन्होंने भी कहा कि नफरत क्यों है इस नाम से पी एम को प्रतिक्रिया।
हाँ, नफरत क्यों है ये बात? आज इतनी आज इंडिया पूरे विश्व में, आप इंडिया की अर्थव्यवस्था तीसरे नंबर की सबसे बड़ी अर्थव्यवस्था की बात करते हो, तो आप इंडिया से नफरत क्यों करते हो? इंडिया एक महान संस्कार है, संस्कृति है, देश है। इंडिया नाम से पूरा देश, पूरा विश्व हमको जानता है। इंडिया नाम से यहाँ बड़ी बड़ी संस्थाएं खड़ी है। आप स्टार्टअप इंडिया से लेकर इंडिया के नाम से बड़ी बड़ी योजनाएं आपने आप जाहिर की है। तो देखिए, ये ये गलत राजनीति हो रही है।